श्री संत शिरोमणी नरहरी महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळा. सोहळ्याला हजारो समाज बांधवांची उपस्थिती. न भूतो न भविष्यतो असा संपन्न झाला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा समारंभ. जय नरहरी. मेहकरवरून मी सौ दीपाली भांडेकर आपल्या आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. परभणी येथील संत शिरोमणी नरहरी महाराज प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची संपूर्ण बातमी बघण्या अगोदर आपण आपल्या हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खाली लाल अक्षरातील सबस्क्राईबचे बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन अवश्य दाबा. भस्म उटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ, नेत्री ज्वाळा, गजचर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार, भूते वेताळ नाचती, हर्षयुक्त उमापती, सर्व सुखाचे आगर, म्हणे नरहरी सोनार, म्हणे नरहरी सोनार. ज्या नरहरी सोनाराने साक्षात पांडुरंगाचे स्पर्श केले आणि त्या पांडुरंगाच्या स्पर्शात नरहरी रायाला पांडुरंगाचे साक्षात्कार दिसले, त्यावर नरहरी रायाने सुंदर असा अभंग लिहिला. पांडुरंगाच्या शरीराला भस्माची उटी लावून शरीरावर रुद्रमाळा परिधान केले होते. हातात त्रिशूळ व नेत्रात ज्वाळा दिसत होत्या. पांडुरंग जणू ज्यावर बसले होते ते वाघांच्या चामड्यांचे बनवलेले वस्त्र होते. कंठात नागदेवतेची माळ घातलेली होती. आजूबाजूला वेताळ नाचत होते. आनंदात माता पार्वती दिसत होती. हा सर्व चमत्कार साक्षात महाराजांना पांडुरंगाच्या स्पर्शाने झाला. पांडुरंगात साक्षात भगवान शंकर दिसत होते. असे एकमेव संत या धर्तीवर जन्मास आले, ज्यांना साक्षात पांडुरंग व भगवान शंकराने एकाच वेळी दर्शन दिले. आणि आम्ही भाग्यवान आहोत की आम्ही त्या नरहरी महाराजांचे वंशज आहोत. नरहरी महाराजांचा साक्षात्कार समजला होता म्हणून संपूर्ण देशात सोनार समाजाद्वारे संत नरहरी महाराजांचे भव्य मंदिर निर्माण करत असून ह्यातून सोनार समाजाची नरहरी रायाबद्दल असलेली भक्ती दिसून येते. त्याचप्रमाणे परभणी येथील श्री संत नरहरी महाराज मंदिर, नांदखेडा रोड, परभणी येथे दिनांक 21/8/2024 ते 23/8/2024 3 दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करून हा सोहळा अविस्मरणीय केला गेला. श्री संत नरहरी महाराज मंदिरात श्री संत नरहरी महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा स्थापना, श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती स्थापना, श्री नर्मदेश्वर शिवपिंडी स्थापना आचार्य गुरुवर्य श्री प्रभाकर निगुटकर गुरुजी यांच्या शुभ हस्ते तसेच परमपूज्य श्री सुरेश महाराज उटी ब्रह्मचारी यांचे हस्ते कलशारोहणाचा सोहळा संपन्न झाला.
दिनांक 21 तारखेला सकाळी 8 वाजता मूर्ती व कलशाची शोभायात्रा मिरवणूक वाजत गाजत हजारो समाज बांधव, परभणीकर, माता भगिनी व बालगोपाल यांचेसह मनोरंजन करीत राम मंदिर कोमटी गल्ली ते संत शिरोमणी नरहरी महाराज मंदिर नांदखेडा रोड येथे भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचे आगमन मंदिरात झाल्यानंतर भव्य अशा महापूजेला सुरुवात झाली. दिनांक 22 ला सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मूर्ती धान्यवास, अमृतवास, जलावास, कुंकुमार्चन व इतर धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. संपूर्ण दिवसभर या मंदिरात माता भगिनी, बालगोपाल व समस्त समाज बांधवांची रेलचेल दिसत होती. तिसऱ्या दिवशी प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण, महापूजा संपन्न झाली. त्यानंतर उपस्थित पाहुण्यांचे स्वागत सत्कार करून विचारमंथन बैठकीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर दुपारी 2 वाजतापासून भव्य महाप्रसादाचे आयोजन केले गेले होते. या कार्यक्रमाला संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक समाज बांधव व परभणी येथील सर्व सोनार बांधव आपापली प्रतिष्ठान व्यवसाय बंद ठेवून या सोहळ्यात सहभागी झाले होते. त्यांनी दिवस संपूर्ण परभणी शहर नरहरीमय दिसत होते. या मंदिराचे परिसर अत्यंत मनमोहक असून मंदिर सुद्धा भव्य व दिव्य बनले आहे. या मंदिरात सोनार समाजाने सहपरिवार दर्शनासाठी येण्याचे आवाहन श्री संत शिरोमणी नरहरी महाराज संस्थान सोनार समाज परभणी मंदिर समितीतर्फे करण्यात आले. अशी माहिती परभणी शहरचे ऋग्वेद सुवर्ण वार्ताचे प्रतिनिधी संतोषजी शहाणे यांनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताला दिली. धन्यवाद. जय नरहरी.